Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
रोहन जाधव यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. खानापूर घाटमाथ्याचे युवा नेते व युवा सेनेचे सांगली जिल्हा प्रमुख रोहन जाधव यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आलाय. रोहन भैया जाधव यांनी वाढदिवसानिमित्त विट्यातील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन व आरती केली. तासगाव येथे श्री गणपती देवस्थान मंदिर आरतीचा मान तसेच आधार शिक्षण संस्था येथे दिव्यांग विद्यार्थ्यांना वही आणि पेन वाटप केले. मोही येथे वृद्धाश्रमात जेवण दिले. तसेच कवठेमहांकाळ येथे नवीन युवासेना पदांची नियुक्ती व आढावा बैठक घेतली.
प्रथम आपण सर्वजण वेळात वेळ काढून या ठिकाणी माझ्या वाढदिवसासाठी शुभेच्छा देण्यात आला, त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. जास्त काय वेळ घेत नाही तुमचा सर्वांचा. दोन्ही तालुका प्रमुखांनी योग्य ते मार्गदर्शन केलेलंच आहे, तरी पण नवीन ज्यांची नियुक्ती झाली त्यांना मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त पक्ष कसं वाढतोय, शाखा काढून आपण घरोघरी कसं पोचतोय याचा आपण प्रयत्न करूया. आणि जसं प्रदीप भाईंनी सांगितलेच, कवठे महांकाळमध्ये ज्या आपल्याला खूप मोठं पोटेन्शियल आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण कवठे महांकाळ जिल्ह्यातच नाही तर अखंड महाराष्ट्रात सर्वात मोठं शिवसैनिकाचं बालेकिल्ला करून दाखवू, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.